श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. जर तुमच्या आयुष्यात खूप दुःख आहे, त्रास आहे, शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास वाढत चालला आहे, तुम्हाला सेवा करायची इच्छा होत नाहीये, सेवा करताना झोप आळस येतोय, कंटाळा येतोय सेवेचा, सेवा करावीशी वाटत नाहीये, सेवेमध्ये मन लागत नाहीये, तर नक्की तुमच्या आयुष्यात जर असं वाईट काळ चालू आहे, खूप त्रास आहे आणि सेवेत सुद्धा मन लागत नाहीये, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिला बघा, आपला जो दुःख आहे, आपल्याला जे काही त्रास आहे, नेहमी अशा लोकांना सांगायचं जे आपल्या खूप जवळ आहेत. बघा, काही लोकांना ना रडून ऐकायची सवय असते आणि जगाला हसून सांगायची सवय असते. आपण ना एखाद्याला खूप चांगला समजतो की हा खूप चांगला आहे आणि तो आपल्याकडून गोड बोलून सर्व आपलं ऐकून घेतो आणि मग तोच व्यक्ती पूर्ण जगाला हसून सांगेल. असा व्यक्ती आपल्या आयुष्यात नसलेलंच बरं. बघा, आपण सगळे स्वामी भक्त आहोत. आता स्वामी असो किंवा कुठल्याही देवाचं तुम्ही उपासना करत असो, सर्वात पहिला आपलं मन, आपले कर्म चांगले असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, कधी कधी आपण सेवेला सुरुवात करतो, आपली सेवा व्यवस्थित होते, पण काही त्रास होतो. खरं तर ती आपलं परीक्षा असते. त्यानंतर बघा, स्वामी आपली परीक्षा घेत असतात. त्यानंतर बघा, काही लोक मला असे म्हणतात की मी खूप थकली आहे, स्वामी अजून माझी किती परीक्षा घेणार आहेत. तर बघा, आपण जेव्हा जन्माला येत असतो ना, तेव्हा आपण आपल्या पूर्वजन्माचे कर्म घेऊन येत असतो. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सर्व आपापले कर्म आपण घेऊन येत असतो. पण बघा, अध्यात्म एक आपला समाधान आहे, आपल्याला मोक्षाची प्राप्तीसाठी आहे. पण अर्थात आपण संसारिक माणूस आहोत आणि आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपली संसारिक अडचणी जी आहेत ती कमी व्हावी, म्हणून आपण सेवा आणि उपाय करत असतो. तर हे करणं काय चुकीचं नाही आहे. पण बघा, महाराजांना समजा आता आपला वाईट काळ चालू आहे आणि आपण महाराजांना रोज म्हणतोय की मला हेच कर, मा-, माझं तसंच कर देवा, मला असंच कर, मला तसंच कर, माझ्या आयुष्यात असंच होऊ दे. त्यानंतर बघा आपल्या घरात सुद्धा बाळ असतो, तो नेहमी रोज आपल्याला असंच करतो, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, असे हट्ट करतो. मग आपल्याला पण थोडी चिडचिड होते. आणि ते तर ब्रह्मांड नायक आहेत, स्वामी महाराज ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना माहिती आहे आपल्यासाठी काय चांगलं आहे, आपल्यासाठी काय वाईट आहे. जे आपल्यासाठी चांगलं आहे नेहमी आपल्या आयुष्यात तेच घडणार आहे. म्हणून बघा, आपल्याला जे काय हवं आहे ना ते भेटण्यासाठी सेवा कधीच करायची नसते. आपल्यासाठी जे चांगलं आहे ते होण्यासाठी नेहमी सेवा करा. तर बघा, काही लोकांना ना खूप प्रचंड अहंकार आहे की आम्ही इतके वर्ष झालो स्वामी सेवेत आहोत, आम्ही इतके वर्ष झालो स्वामी सेवेत आहोत. बघा, स्वामींना त्याचं काही फरक पडत नाही. जे लोक नव्याने सुद्धा स्वामी सेवेची सुरुवात केली, जरी ते फक्त नामस्मरण जरी करत असतील ना, त्यांचे कर्म आणि त्यांचं मन चांगलं असेल ना, तर नक्की स्वामी महाराज त्यांना पावतात. तुमच्या आणि महाराजांमधला जो अंतर आहे ते तुमचे कर्म आहे. जोपर्यंत तुमच्या कर्मातून तुम्हाला मुक्ती मिळत नाही, जोपर्यंत तुमचे वाळ-, वाईट काळ संपत नाही, तोपर्यंत तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, तुम्हाला लवकर अनुभूती येणार नाही. कारण बघा, स्वामी नेहमी म्हणायचे, तुझ्या कर्माचा भोग तुलाच भोगायला लागणार. हा, स्वामी सेवेत येऊन आपले जे कर्माचे जे भोग आहेत ते कमी होतात. आणि बघा, कर्म प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, दुःख, संकट, त्रास प्रत्येकाला आहे. कधी कधी मला अशी माहिती येते की आम्ही पैसे देऊन काही तोडगे घेतलेत. बघा, तुम्ही काही वस्तू, आता खूप वस्तू असे मिळतात, काही वस्तू तुम्ही देवघरात ठेवल्यामुळे लगेच तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होईल का, असं नाही. तुमचे कर्म, तुम्ही सेवा करा, त्यातूनच तुम्हाला मुक्त मिळेल. बघा, असं हे सर्व करण्यापेक्षा तुम्हाला खरंच खूप अडचण आहे. बघा, आपल्या घरात महाराज आहेत, तुम्ही केंद्रात जा. अगदी तुम्ही कुठल्याही देवाला मानत असाल, तुम्ही चांगल्या गुरुजींकडे जा, जो चांगला आहे, जो तुम्हाला फसवणार नाही अशा गुरुजींकडे जा. किंवा तुम्ही केंद्रात जा, तिथून तुम्ही प्रश्न उत्तरं घ्या. बघा, केंद्रातून प्रश्न उत्तरं घ्यायला तुम्हाला एक रुपया सुद्धा लागत नाही. जर तुम्हाला असं कोणी फसवत असेल तर ते चुकीचं आहे. तुम्ही दिंडोरीला सुद्धा जाऊ शकता, तिथे सुद्धा गुरुमाऊली दर गुरुवारी, दर रविवारी गुरुमाऊलींच्या सानिध्यात प्रश्न उत्तरं होतात. तिथे बघा तुम्हाला एक रुपया सुद्धा लागत नाही. पण हो, तुम्हाला ज्या सेवा दिलेल्या असतात त्या तुम्हाला करायच्या असतात. सेवेचा कोण एक रुपया पण घेत नाही, हे लक्षात घ्या. आणि सेवा अशा व्यक्तीकडून कडून घ्यायची असते जो स्वतः सेवा करत असतो.
कारण बघा, एखाद्याला जेव्हा आपण एक चांगली सेवा सांगतो आणि त्या व्यक्तीने ती सेवा करून जर त्याचं चांगलं झालं तर त्याचं थोडंफार पुण्य आपल्याला मिळत असतं. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की जे कोणी तुम्हाला उपाय तोडगे सांगून पैसे घेऊन जर तोडगे उपाय सेवा सांगत असेल तर अशा व्यक्ती, कारण आजकाल खूप फसवणूक होते बघा. त्या बघा तुमच्याकडे दोन हजार आहे, पाच हजार आहे, ते देऊन तुम्ही सेवा करून घेण्यापेक्षा पहिलंच तुम्ही त्रासात असता, त्याच्यापेक्षा बघा तुम्ही ग्रंथ हातात घ्या, स्वामी चरित्र घ्या, गुरुचरित्र घ्या, तुम्ही ग्रंथ हातात घ्या आणि सेवेला सुरुवात करा. बघा, जर माझे कर्मच वाईट आहेत, मी तुमच्यासमोर कितीही चांगल्यापणाचा आव आणलं तरी जर माझे कर्म वाईट असतील ना तर कधीहीच माझे कर्म माझं पाठ सोडणार नाही, माझे कर्म मला भेटायला येणारच आहे. म्हणून तुमचे कर्म चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, बऱ्याच लोकांना ना आपली कुलदेवी कोणती, आपले कुलदेव कोणते आहे तेच माहीत नाहीये. बघा, कुलदेवी आणि आपल्या कुलदेवताची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याच बरोबर आपल्या पितरांची सेवा करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीने गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं आहे, त्याच्या आधी पितरांची सेवा करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पितरांच्या स्मरणात आपल्याला दानधर्म करायचा आहे. बघा, जर पितरांना आपण ज्यांच्यामुळे आज आपण आहोत त्यांना जर आपण विसरलो ना तर आपल्या आयुष्यात दुःख, संकटे, आर्थिक मानसिक त्रास वाढत जातो. त्याच्याच बरोबर आपली जी कुलदेवी आहे, जी आपल्या कुलाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते, तिचं सुद्धा सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. कुलदेवीचं मानपान करणं, त्यांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आधी तर पितरांची सेवा, दुसरी कुलदेवीची सेवा आणि तिसरं आपल्या महाराजांची सेवा. आपलं दुःख, आपल्याला जे त्रास होतोय ते नेहमी अशा लोकांना सांगा जे तुम्हाला मार्गदर्शन करतील, आणि असे लोक हल्ली खूप कमी आहेत. म्हणून नेहमी मी तुम्हाला सांगत असते की इतरांना आपले दुःख संकट सांगण्यापेक्षा ते आपल्यासमोर ऐकतील आणि जगाला ते हसून सांगतील, त्यापेक्षा तुम्ही आपले महाराज घरात आहेत, स्वामी महाराजांसमोर बसा, त्यांना आपले दुःख सांगा. बघा, कधी कधी आपण खूप स्वामींवरती रागवतो की माझ्याच बाबतीत असं का, माझ्याच आयुष्यात एवढे संकट का. पण मला खरं सांगा, ह्या आयुष्यात आपण कितीही ह्या आयुष्यात आपण कितीही चांगले वागलो ह्या जन्मात, तरी आपल्याला आपल्या पूर्वज पूर्वी पूर्वजन्मीचे काही कर्म आहेत ते आपल्याला माहीत आहेत का? नाही. म्हणून आपल्याला त्या कर्मातून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. तुम्ही स्वामींसमोर बसा, तुम्ही त्यांच्यासमोर रडा, तुम्ही त्यांना तुमचे दुःख संकट जे आहे ते काय आहे ते सांगा. महाराजांसमोर विनंती करा की मला ह्यातून मार्ग दाखवा स्वामी.
बघा, तुम्हाला खूप चांगलं वाटेल. आणि तुम्ही काही रागाने स्वामींना काही बोललं असाल, जसं आपण कधी कधी रागवतो सहज आहे, तुम्ही स्वामींना माफी मागा की स्वामी मला माफ करा, मी आज तुम्हाला खूप काही बोलले, मला माझं मन हलकं. बघा, तुमचं खरंच तुमचं मन एवढं हलकं होईल ना स्वामींसमोर बोलून. तुमचं जे काही मनात आहे ते तुम्ही स्वामींना सांगा. मी केंद्रात जा, मंदिरात जा, तुम्ही मन मोकळं होऊन स्वामींसोबत बोला. जे काही तुमच्या मनात आहे ते सगळं तुम्ही स्वामींना बोला, तुमचं मन हलकं करा. त्यानंतर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हातात घ्या, तो ग्रंथ तुम्ही हातात घ्या किंवा बघा नामस्मरण करा. तुम्हाला जे काही कष्ट आहे, तुम्हाला जे काही त्रास आहे, तुम्हाला वेळ नाही आहे, चालता बसता उठता बसता काम करता तुम्ही नामस्मरण, अखंड नामस्मरण करा. कधी कधी काय होतो ना, आपण संकल्प करतो एकदा, आपण खडीसाखर नारळ ठेवतो केंद्रात जाऊन, संकल्प करतो, संकल्प करतो आणि आपण चार चार वस्तू, पाच पाच वस्तू स्वामींकडून मागतो. बघा, आपण स्वामींकडे सेवा करतोय, आपण काही डील करत नाहीये. मी तुम्हाला नेहमी सांगते, निस्वार्थ मनाने करा. बघा, आपले जे कष्ट आहे ते स्वामींना माहीत असतात. काही न मागता तुम्ही स्वामींची सेवा करा, कधीच तुम्हाला स्वामींकडून काही मागण्याची वेळ येणार नाही. स्वामी तुम्हाला कधीच कशाची कमी पडू देणार नाही. बघा, मी आपण लेडीज लोक काय करतो, तुलना करतो, ह्याच्याकडे हे आहे, माझ्याकडे ते नाही, त्याच्याकडे हे आहे. बघा, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग बघण्यापेक्षा ना क्वालिटी ऑफ लिव्हिंग बघा. तर मला हे सांगा, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग किती आहे ह्याच्यापेक्षा क्वालिटी ऑफ लिव्हिंग किती आहे हे महत्त्वाचं आहे. ह्याचा अर्थ मी किती ब्रँडेड कपडे घालते याच्यापेक्षा मी माझं आयुष्य किती आनंदात जगते हे महत्त्वाचं आहे. तुमचे कर्म आणि तुमचं मन जर चांगलं असेल ना, तुम्ही जर चांगल्या मनाने सेवा केलात ना, तर नक्की तुमचे तुम्ही ज्या देवाला मानता ते देव तुम्हाला तुमच्या संकटातून नक्की बाहेर काढतील. फक्त एवढंच की मनात श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.